नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला मालवणी पद्धतीत उकड्या तांदळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे मी उकडे तांदूळ आहे ना व्यवस्थित असं 4-5 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मग सुकवून मग त्याच्यानंतर मी हे लाडू बनवायला घेते. डायरेक्ट असे लाडू बनवायला नाही घेत आहे. स्वच्छ धुवून स्वच्छ खळखळीत उन्हामध्ये हे मी सुकवून घेतले. त्यासाठी आपल्याला फक्त 4-5च वस्तू लागणार आहे. हे बघा, हे मी गूळ घेतलं आहे. जेवढे तांदूळ तेवढंच आपल्याला गूळ वापरायचं आहे. वेलची पावडर करून घेणार आहे. हे आपल्याला उकड्या तांदळामध्ये काळे तीळ आहे ते भाजून घ्यायचे आहे. तूप हे मी आवश्यकतेनुसार घेणार आहे. तर आपण आता ही लाडू करायची प्रक्रिया करूया. पहिले आपण आपल्याला हे उकडे तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. तांदूळ व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. चला तर आपण हे उकडे तांदूळ भाजायला घेऊया. हे बघा, मी ही कढई गरम करून घेतलेली. आता त्या ह्यामध्ये हे आपण उकडे तांदूळ भाजायला घेऊ. एकदम असे मोठ्या कढईमध्ये घेतलं ना त्यामुळे मला एकदम व्यवस्थित भाजायला बरं पडतं. त्यामुळे मी हे आता त्या मोठ्या कढईतच भाजून घेते. हे बघा, हे उकडे तांदूळ आपल्याला गावी मिळतात. आपल्याला जर समजा असं कोणी दिले नाही तरी गावी असा बाजार भरतो. शुक्रवार म्हणा, बुधवार म्हणा, शनिवार म्हणा, कुडाळमध्ये, मालवणमध्ये, मसुऱ्यामध्ये, जिकडे ते कणकवलीमध्ये असा बाजार भरतो. आणि त्या बाजारामध्ये आपल्या काकी लोकं किंवा आपले अशी काका लोकं हे असे उकडे तांदूळ पावली, शेर असे विकायला बसलेले असतात. शेर घेऊन त्यांच्या त्या मापाने ते आपल्याला उकडे तांदूळ विकत देतात. उकडे तांदूळ म्हणा, कुळीद म्हणा, सर्व पदार्थ असे विकायला असतात. ते आपण उकडे तांदूळ असे घ्यायचे. बघा, ह्या उकड्या तांदळाचा आपल्याला आजारी पडलं तर पेज वगैरे पण करता येते. हे असे उकडे तांदूळ हे पौष्टिक आहे. उकडे तांदळाचे लाडू व्यवस्थित आपल्याला बनवून खाता येतात. पूर्वी बघा आमची आजी वगैरे आम्हाला उकडे तांदूळाचे लाडू खोबऱ्याचे कापं वगैरे असे बांधून द्यायचे. आणि हे तांदूळ व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. आपल्याला नंतर पीठ भाजायची गरज लागत नाही. आता मी हे तांदूळ आता ना व्यवस्थित असे भाजून घेते आणि मग तुम्हाला परत भेटते. कारण तांदूळ भाजायला हा वेळ लागतो, त्यामुळे थोडा फास्ट गॅस केल्यावर नंतर मग मीडियम फ्लेमवरती आग ठेवून भाजून घ्यायचे, कारण जास्त असे करपवायचे नाही. व्यवस्थित आपले लालूस असे भाजून घ्यायचे. मी आता हे तांदूळ भाजून घेते. हे बघा, तांदूळ आपले आता थोडे भाजत आले. अजून अजून थोडे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. अजून आपण थोडे हे व्यवस्थित भाजून घेऊ.
हे बघा छान असे आपले हे तांदूळ भाजून झाले. आपण एखाद दाणा खाऊन बघायचा, एकदम कुरकुरीत लागला. हे बघा छान भाजून झाले. आता आपण हे गॅस बंद करून काढून घेऊया. गॅस बंद करायचा आणि परातीमध्ये काढून थंड होऊ द्यायचे. हे बघा छान असे परातीत काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावरच मग घरघंटीवरती दळून घ्यायचे. आता हे मी व्यवस्थित थंड होऊ देते आणि मग दळून घेते. हे बघा छान असे आपले हे तांदूळ थंड झाले. आता आपण हे दळून घेऊया. हे बघा छान असं आपण आता हे दळून घेतलंय. लाडवाला जसं हवं जातं ना त्याप्रमाणे हे दळून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये जेवढे तांदूळ आहेत तेवढंच आपण गूळ घेऊन थोडंसं गूळ वाढवणार आणि मग लाडू आपण त्यामध्ये तीळ भाजून लाडू वळायला घ्यायचे. आता ह्यामध्ये मी हे गूळ घालून घेते. हे बघा, हे बघा, हे आता हे गूळ यामध्ये घालून घेतले. ते आता आपण सर्व एकजीव करून घेऊया आणि नंतर मिक्सरला फिरवून घेऊया. बघा पूर्वीची मिक्सर नव्हते, काही नव्हते, सर्व हातानेच करायचं हे. याच्यामध्ये मी पण करायची, पण ते आता जरा कसं पोटामधून जोर द्यावा लागतो, तर मला सगळं ते आता जमत नाही. एका ऑपरेशनमुळे थोडंसं माणूस बाद होतो, नाहीतर पूर्वी कसं हाताने हे करून आपले लाडू असे व्यवस्थित वळले जायचे. आता हे आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे सर्व हे एकजीव होऊन जाईल. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा असं आपण सर्व एकजीव करून झालं ना तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून अगदी वाटून घ्यायचं. आता हे मी थोडं घालते आणि मग हे मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा मिक्सरमध्ये किती मस्त व्यवस्थित होतं. आता हे सर्व अशा प्रकारे मी हे सर्व करून घेते. हे बघा हे आपलं व्यवस्थित आता हे मिश्रण सर्व एकजीव झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये तीळ भाजून घालावी लागणार आहे. ते आता मी तीळ जरा भाजून घेते. बघा आता पॅन व्यवस्थित तापला आहे. आपण आता हे तीळ भाजून घेऊया. खमंग असा सुगंध आला का गॅस बंद करायचा. तर हे मी प्रथम तीळ भाजून घेते. हे बघा छान असे तीळ आपले भाजले गेले, तडतडले, फुटले. हे गॅस बंद करून घेतला. आता हे मी आपल्या तांदळाच्या पिठामध्ये घालून घेणार. हे बघा आता हे सर्व तीळ मी यामध्ये घालून घेते.
सर्व एकजीव करून घेऊया. उकड्या तांदळाच्या लाडवामध्ये हे काळे तीळ असे छान दिसून येतात. आणि हे बघा, आपण तांदूळ पण व्यवस्थित भाजले, गूळ पण व्यवस्थित घातला तर लाडवाला कलर पण छान आला. एकदम असे सफेद सफेद कच्चे कच्चे ठेवायचे नाही, व्यवस्थित तांदूळ भाजला गेला पाहिजे. आता यामध्ये मी वेलची पावडर घालून घेते. हे बघा, यामध्ये मी असं वेलची पावडर घालून घेते. 3 चमचे घालते, जरा छान चव येते. आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. मग असं आपण लाडू वळायला घेऊया. आपल्याला जर वाटल्यास लाडू वळायला जमत नाही तर आपण ह्यामध्ये तूप गरम करून घालू शकतो. आता मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हे आपण सर्व मिश्रण आता एकजीव करून घेतलं आहे, वेलची पावडर वगैरे सर्व घालून. आता आपल्याला थोडासा घट्टपणा हवा आहे ना, म्हणून आवश्यकतेनुसार मी बोलली ना तुपाचा वापर करायचा. आणि हे बघा, आपल्याला जर असे पण लाडू वळता येतात, ते असे पण राहतात, पण ते थोडा वेळ टिकत नाही, मग ते फुटले जातात. त्यामुळे आपण थोडा तुपाचा वापर करूया. हे बघा, आता हे मी असं थोडं थोडंसंच घेऊन तुपाचा वापर करणार आहे. जास्त तूप एकदम नाही घालायचं. हे मी तूप गरम करून घेतलं आहे, यामध्ये घालून घेते. मी हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हे बघा, हे आता गरम गरमच असं हाताने एकजीव करून घ्यायचं. आणि आपल्याला लाडू थोडे घट्टपणा हवेत ना, म्हणून आपल्याला यामध्ये तूप वापरायचं. आवश्यकतेनुसार आपण तूप घेऊ शकतो, नाहीतर असे पण वळू शकतो, पण थोडंसं तूप वापरायचं. आता हे मी बघा, हे व्यवस्थित असे लाडू वळले जाणार आणि लाडू घट्ट होणार, म्हणजे छान टिकून राहतात ते. हे ओलं खोबरं घालून पण हे लाडू वळतात, पण ते जास्त काळ टिकत नाही, म्हणून थोडंसं तुपाचा वापर करून हे बघा, असं लाडूमध्ये थोडा घट्टपणा राहतो. अशा प्रकारे हे आपण लाडू वळून घ्यायचे. जास्त तुपाचा वापर नाही केला मी, थोडं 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 सर्वांमध्ये तूप घालून हे असे लाडू वळून घ्यायचे. छान वळले जातात ना मग, आणि पटापटा होतात. आपण नुसतं वळायला गेलं तर जरा वेळ लागेल, त्यामुळे थोडासा तुपाचा वापर करायचा. अजून दाखवते.
मस्त असे पटकन व घट्ट बसतात आणि खायला पण चवीला पौष्टिक आणि चांगले. ते आमचे लाडू आजी वगैरे अशी बनवायची छान आणि साडीच्या गोंदरामध्ये बांधून मुंबईला पाठवायची. ती चव अजून आमची जिभेवर रेंगाळते. त्यामुळे कधी खावंसं वाटलं, आठवण आली की असे लाडू बनवायचे. उकड्या तांदळाच्या लाडवाला चांगली छान अशी चव असते आणि उकडा तांदूळ हा पौष्टिक. हे अशा प्रकारे हे लाडू मी आता हे वळून घेते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे बघा थोडंसं तूप लागतं, जास्त नाही लागत. आणि आपले व्यवस्थित असे थोड्याशा तुपामध्ये हे बघा लाडू व्यवस्थित वळले जातात आणि सर्व लाडू असे घट्ट होतात. हे बघा अगदी थोडं तूप लागलं मला, अर्धा टोप जायसर. जास्त असं चिकचिकीत नाही करायचं. आणि अशा प्रकारे हे सर्व लाडू वळून घ्यायचे. आता हे मी सगळे संपूर्ण पूर्ण वळून घेते. हे बघा मंडळी, छान असे पौष्टिक उकड्या तांदळाचे लाडू तयार झालेले आहे. तूप घातल्यामुळे ह्याच्यामध्ये थोडा घट्टपणा राहतो. आपण पण असे पौष्टिक लाडू करून पहा आणि आपण असं उन्हाळा स्पेशल म्हणून लाडू हे मुलांना एक एक घरामध्ये खायला द्या, कारण सुट्टीचे दिवस आहे. हे पौष्टिक लाडू मुलं आवडीने खातील, त्यामुळे आपण असे हे लाडू करून पहा. हे बघा मंडळी, छान असे मालवणी पद्धतीत आपले लाडू तयार झालेले आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन बटन पण क्लिक करा, जेणेकरून आपल्यास माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि छान छान कमेंट्स पण करा. चला तर आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू.